भंडारा जिल्ह्यातील लाखनी तालुक्यात एक अनोखा विवाह सोहळा मोठ्या थाटात पार पडला. या आदर्श विवाह सोहळ्याचं सर्वत्र कौतुक होतंय. अलीकडेच विवाह मंडपात पाहुण्यांचं लक्ष वेधून घेण्यासाठी अनोखी शक्कल लढवली जाते, ज्यासाठी बक्कळ पैसाही उडवला जातो. मात्र या विवाह सोहळ्यात असा प्रकार नसला तरीही चर्चा मात्र जोमात आहे. नवरीनं विवाह समारंभात चक्क भारतीय संविधानाचा ग्रंथ हातात घेऊन वाजत गाजत एंट्री केली आणि उपस्थित पाहुण्यांचं मन जिंकून घेतलं. लाखनी तालुक्याच्या पोहरा गावातील तरुणी प्रांजल धनराज बडोले हिचा विवाह अमरावती जिल्ह्यातील पंकज धनराज पाटील यांच्याशी जुळला. दोघेही पत्रकार. विचाराने प्रगल्भ असलेल्या या नवविवाहित दाम्पत्यानं भारतीय संविधानाला साक्ष मानून आदर्श विवाह पार पाडण्याचा विचार केला आणि तो अंमलातही आणला. तथागत गौतम बुद्ध आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला वंदन करून विवाह सोहळ्याला सुरुवात केली. त्यानंतर भारतीय संविधानाला साक्ष मानून स्वातंत्र्य, समता आणि बंधुता ही सांविधानिक तत्व प्रणालीचा अंगीकार करत एकत्र जीवन जगण्याचा संकल्प केला. या विवाह सोहळ्याचं पुन्हा एक खास आकर्षण म्हणजे डॉक्टर बाबासाहेबांनी VS कर्डकांना आदर्श बौद्ध विवाह समारंभ कसा असावा या संदर्भात 4 डिसेंबर 1956 मध्ये पत्र